पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष, आपल्या मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार आणि आपल्या गोरगरिबांना सतत धावून येणारे आणि तळागाळातली जाण असणारे आदरणीय राजाभाऊ खरे साहेब यांचं आज आपल्या नजीक पिंपरी गावामध्ये आगमन झालं. माझी पण खूप दिवसापासून भाऊंना इच्छा होती की भाऊ आमच्या गावाला एकदा भेट द्या. मी ग्रा आमच्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं आमंत्रण दिलं होतं. भाऊनं सांगितलं मला वेळ मिळाला तर येतो, मुंबईला माझे कार्यक्रम आहेत. पण माझी बी इच्छा होती भाऊ एक ग्रामपंचायतीला तुमचं पाऊल लावलं. मी फक्त भाऊंना एक शब्द टाकला होता की भाऊ मला आजपर्यंत आमदार खासदार किती आलं गेलं मला त्याचं म्हणजे देणं घेणं. मी काल आमदार पण तेच बोललो, ज्यावेळेला या मतदानाच्या रूपाने इथं आलं किती आले किती गेलं पण गावासाठी तुमचं काहीच नाही म्हणलं. आज बी आमचं गाव बोंबलं होते म्हणलं पाण्यासाठी. मग मी आम्ही असं करू तसं करू, मागच्या लोकांनी केलं नाही पण तुम्ही काय केलं, तुम्ही काहीतरी शब्द द्या. मी मी त्यांना काल स्वतः म्हणजे आमदार साहेबाबरोबर बोललो होतो, परंतु आजपर्यंत ज्यांनी काही केलं नाही. मी फक्त भाऊंना सांगितलं गावात एक फक्त मी एक लिस्ट दिली आणि संध्याकाळी दहा वाजता मला फोन केला की ती लिस्टची मला एक झेरॉक्स पाठव. त्यावेळेला मला चाळीस लाखाची दोन एक एक किलोमीटरची कामं दिली आणि कुठलंही पद नसताना केवळ एक लोकांच्या जीवाभावाची तळमळ की एक लोकांना काहीतरी मिळावं ह्या हेतून एक धडपडणारा एक मोठा कार्यकर्ता आहे. आपण खरं त्यांच्या आपण एक देवच मानला पाहिजे त्यांना. आमदार असतील, स्थानिक आमदारांना आजपर्यंत कुणाला काय दिलेलं नाही, खासदारनं दिलेलं नाही. आज तर भाऊ तुम्हाला एक तळमळीनं सांगतो, ह्या कालचा जो खासदार होता ह्या आपल्या दलित वस्तीमध्ये खासदार निधीतून तीन हायमास्ट आलं होतं, त्या हरामखोरानं काढून घेऊन गेला. म्हणजे काय त्यांची म्हणजे त्यांची कशा कशाकडे बघून मतदान करावं. आणि म्हणून काल केवळ त्या गोष्टीमुळं अख्खं गाव विरोधात गेलो, अख्खं गाव विरोधात. म्हणून देणाऱ्याच्या मागं आपण गेलं पाहिजे की एका शब्दात आपल्याला चाळीस आज भावना सांगितलं आज उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी पाण्या टँकर देतो, परंतु का आजपर्यंत मी कितीतरी मागणी केली. कालच्या आपले पालकमंत्र्यांनी मी पत्र दिलं भाऊ की बाबा मला गावाची गरज आहे, मी ग्रामपंचायत सरपंचाचं पत्र दिलं, मला तात्काळ टँकरचे पाणी पाहिजे. मला म्हणजे आचारसंहिता असते, पण भाऊनं सांगितलं आज संध्याकाळी देतो. मला जर आम्हाला जर त्यावेळेस त्यांनी सांगितलं असतं की आज संध्याकाळी देतो असा असा किंवा नसो, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही. जाण नसणारा जाण असणारा नेता आपल्याला असावा ह्या उद्देशानं भाऊ आज आपल्या ठिकाणी आलं. आम्हाला आपला कुठलाही कार्यक्रम असो, वैयक्तिक कार्यक्रम असू द्या, आपला सामाजिक कार्यक्रम असू द्या, आज आपल्या गावाची एवढी मोठी कुस्त्याला फड भरलाय. काय फुल लोक म्हणतात फुल नाही, फुलाची पकडून भाऊन आज फुलच दिलं, आपल्याला फुलच दिलं, पाकळी नाही दिली. आणि असा आज जाण असणारा नेता, आपली पण चर्चा झाली, आमच्या फडात आले म्हणले गवळी साहेब सरपंच, माझी इच्छा नव्हती पण भाऊन मला माझ्या फडाला म्हणजे सहकार्य केलं. म्हणजे कुठल्याही पद्धती न मागता भाऊला जाण आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात आपण भाऊच्या सगळ्यांनी पाठीमागं राहायचं आहे. सगळ्यांनी येणाऱ्या गोष्टीत काही असू द्या, निम्या रात्रीचं काही काम असू द्या, भाऊ आपल्यासाठी आहेत, आपणही त्यांच्यासाठी आपण जाणून या. म्हणून आपण आज आपल्या गावात नजीक पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आज आपण भाऊचा जाहीर या ठिकाणी सत्कार करूया. आणि त्यांचा सत्कार मी आपल्या गावचे माजी सरपंच बाळासाहेब पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय राजाभाऊ खरे साहेबांचा सत्कार करावा.
ग्रामपंचायतच्या वतीनं माझा सत्कार माझ्या समाजातील ज्येष्ठ माझे सहकारी फुलचंद तात्या काळे, या ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माझे सहकारी मित्र बाबळगावचे शेज बाबळगावचे सरपंच दीपक गवळे, रामहिंगणीचे सरपंच संभाजी लेंगरे, गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे, नगरपालिकेचे पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष वामनराव बनकट्टे, उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य, डेप्युटी सरपंच, बांधवांनो, आज या कुस्तीच्या आखाड्याला भेट देण्यासाठी व एक कुस्ती शौकीन म्हणून माझे मित्र श्री पाटील साहेबांनी कुस्त्या ठेवल्या होत्या, त्या कुस्त्यासाठी खास उपस्थित राहण्याकरिता मी आज या नजीक पिंपरी गावामध्ये आलो होतो.
दीपक.
बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीला मी ग्रामीण भागात फिरत असताना नेमकं नजीक पिंपरीला यायच्या दिवशी मला मुंबईला बैठक लागली. त्यामुळे मी फुलचंदरावांना सांगितलं की बाबा मला येता येणार नाही, पण मी पुढच्या काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं नजीक पिंपरीला भेट देईन. आणि आज कुस्तीच्या निमित्तानं मी आलो. पाठीमागे एकदा फुलचंदरावांनी मला काही कामं सुचवली होती, त्यातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी वीस कोटी रुपयाचा निधी दिला आणि मग त्या प्रत्येक गावाला थोडं थोडं काहीतरी आपण द्यावं आणि मोहोळ तालुक्यातल्या राजकीय व्यवस्थेला बळी पडलेली जी गावं होती, ज्या इथल्या चाळीस पन्नास वर्ष सत्ता असणाऱ्या निजामी पाटलांनी जाणीवपूर्वक त्या गावावरती कुठल्याही पद्धतीचा निधी दिला नव्हता, अशी बेगमपूर असेल, वडदेगाव असेल, येवती असेल, वरकुटे असेल, औंढी असेल, नजीक पिंपरी असेल, रामहिंगणी असेल, कोळेगाव असेल, अशा अनेक जवळजवळ वीस पंचवीस गावाला किमान वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा पायाभूत सुविधासाठी रस्त्यासाठी मी दिला. आणि आचारसंहिता संपल्यानंतर ना मी एवढंच आश्वासन देतो की बाळासाहेब आपण वामनरावाचे मित्र आहात. माझं लहानपण मोठं आणि आज जवळजवळ मी अठ्ठेचाळीस वर्षाचा झालो. मी कसा आहे वामनराव तुम्हाला सांगतील, अख्खं पंढरपूर सांगत, त्यांच्याच घरात लहानाचा मोठा झालो. आयुष्यामध्ये कधी खोटं बोलणं आपल्याला जमलं नाही, खोटं बोलणं आपल्या रक्तात नाही. आज मोहोळ तालुक्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा दुष्काळ पडलेला आहे. आज नागनाथाची यात्रा आहे आणि मोहोळमधल्या मुली ज्या बाहेरगावी गेलेल्या आहेत त्या जर आईवडिलाला फोन करून सांगतायत की आम्हाला यात्रेला यायचं आहे, तर त्यांच्या आईवडील सांगतायत की पाण्याची भीषण टंचाई आहे, आठ आठ दिवस इकडं पाणी मिळत नाही. आणि का काहीतरी महिलांनी असं सांगितलं की संडासला सुद्धा पाणी नाही म्हणून आम्हाला रस्त्यावर जावं लागतं. अशा पद्धतीचा भीषण असे पाण्याची टंचाई मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये आहे. आणि मग पन्नास वर्षे ज्याच्या घरामध्ये सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, ज्यांची पोरं आमदार झाली, आता गेटकेन तीन तीन वेळेला आमदार केलं, यांचं हे अपयश आहे. आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागातल्या माझ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की यावेळची जी निवडणूक आहे ही एकोणीसशे पंच्याऐंशीला जसा बाबुराव वानगरकरचा पराभव केला होता त्याच धर्तीवरती दोन हजार चोवीसची पुनरावृत्ती होईल. आणि मोहोळ तालुक्यामध्ये मी ज्यावेळेला आज दहा टँकर जवळजवळ आज आपण या ग्रामीण भागामध्ये दिलेले आहेत, त्यात मोहोळ शहरासाठी आपण चार टँकर दिलेले आहेत. कुठलाही माणूस पाण्यापासून वंचित राहता कामा नये. आज महिला जवळजवळ प्रत्येक वीस वीस हजार लिटरचे टँकर आणलेले आहेत आणि बा बाळासाहेब जवळजवळ आठ लाख लिटर पाणी आज मी या तालुक्यामध्ये देतोय आणि दहा टँकरच्या द्वारे पाणी पुरवठा चालू आहे. जर भीषण टंचाई अजून जर पडली तर अजूनही दहा टँकर, पंधरा टँकर असे वीस पंचवीस टँकर देऊन या मोहोळ तालुक्यामध्ये आपली गोरगरीब मायबाप जनता पाण्यापासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था मी केल्याशिवाय राहणार नाही. फक्त एव एवढंच गोष्ट बोलतो, रामंगणीचे सरपंच इथं आहेत, दीपकराव आपण बी इथं आहेत, की पन्नास वर्षाची निजामी पाटील जर आपल्याला उद्ध्वस्त करायची असेल तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येणं गरजेचं आहे. आणि माझ्यासारखा काम करणारा माणूस आहे, ज्यांना निवडून दिलं त्यांनी काही केलं नाही, परंतु त्यांनी केलं ते त्यांच्या भागाचा विकास केला. पण आज मी जे काम करतोय तुम्ही बघता डोळ्यांनी, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व धर्म समभाव, अठरा पगड जातीला बरोबर घेऊन मी काम करतोय. आणि मोहोळची जनता सुजान आहे, परंतु इथं सगळ्या विरोधकांना एकत्र करणारा उमेदवार नव्हता, त्यामुळे इथं वीस वर्ष नुरा कुस्ती झाली. यावेळची निवडणूक ही अटीतटीची होईल, ही निवडणूक आपण जिंकूया. मला पूर्ण खात्री आहे की मोहोळमध्ये जवळजवळ विरोधी मताची बेरीज एक लाख पस्तीस ते चाळीस हजार आहे आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडणारी मतं ही साठ ते पासष्ट हजार आहे. त्यामुळे इथं विरोधी मतदान जास्त आहे, परंतु विरोधी मतदान जर एकत्र केलं तर निजामी पाटील संपायला वेळ लागणार नाही. आणि याची सुरुवात मी ग्रामीण भागात फिरताना करतोय. मी एवढंच या सत्काराला उत्तर देताना सांगेन की आचारसंहिता संपल्या संपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून बसून एक फार मोठ्या पद्धतीचा निधी मी सुचवलेला आहे. मुख्यमंत्र्यांना मी त्याची यादी दिलेली आहे आणि मी आश्वस्त एवढंच करतो की जवळजवळ ज्या आपल्या ग्रामपंचायती आहेत, ज्या त्यांच्या नजरेमध्ये विरोधी पक्षाच्या आहेत, त्या सर्व ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त निधी देण्याचा मी प्रयत्न करणार. आणि विशेष करून नजीक पिंपरीसाठी बाळासाहेब आचारसंहिता झाल्या झाल्या फुलचंदराव तुम्ही या, वामनराव बी पंढरपूरला माझ्या फार्म हाऊसवर भेटतात, एक कामाची यादी द्या ताबडतोब. चार महिने आपल्याला राहिलेले आहेत, साडेचार महिने. मी यादी दिल्यानंतर ताबडतोब मंजूर करून देतो आणि चार महिन्यात कामं संपवून ज्यावेळी मी मतं मागायला येईल त्यावेळी या गावाचे रस्ते चांगले असले पाहिजे आणि त्या रस्त्यावरनं फिरताना मला आनंद वाटला पाहिजे की निवडणुकीच्या अगोदर इथले रस्ते आपण चांगले केले, निवडून आल्यानंतर तर तुम्ही सांगायचं मी करायचं आहे. आणि हा पहिल्यांदा संधी आलेली आहे, या संधीचं सोनं करा.